म्हणजे पहिल्याच ह्याच्यामध्ये प्रयोगामध्ये प्रॉफिट खूप राहिलं आणि त्याच्यामुळे उत्साह आला.
पहिल्याच प्रयोगात प्रॉफिट झाला. हा उत्साह.
तीन महिन्यामध्ये एक लाखाचा प्रॉफिट, एक लाखात कमीत कमी प्रॉफिट, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्तच राहतो.
आम्ही चांगल्या उच्च दर्जाची उच्च दर्जाची चांगल्या पद्धतीची आम्ही पिलं तयार करतो. म्हणजे सभासदांना, शेतकऱ्यांना दररोजचा नेट प्रॉफिट दोन हजार रुपये मिळतो. दर आठवड्याला ट्रेनिंग आम्ही दर शनिवार, रविवार, सोमवार तीन दिवसात ट्रेनिंग आम्ही घेतो. ट्रेनिंग केल्याशिवाय शेतकऱ्यांनी कृपया हा व्यवसाय करू नये.
हा, कुठल्याच व्यवसाय.
एका आठवड्याला पाच हजार पिल्ली बाहेर पडतील ह्या हिशोबाने याचे सेटिंग केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या अंडी घेऊन चांगलं ब्रँडिंग आणि पॅकेजिंग केलं तर चांगल्या दरात ही अंडी कस्टमरपर्यंत पोहोचू शकतात. सध्या जास्तीत जास्त अँटीबायोटिक फ्री आणि याला कुठलीही ग्रोथ प्रमोटर न वापरता आपण गावरान चिकन हे तयार करतो.
की जसं आपण पिकवतो तसं खपवायची पण आपल्याला ताकद पाहिजे.
दर्शक हो नमस्कार. महासत्ता लाईव्हच्या कृषी संवाद या विशेष पॉडकास्टमध्ये मी सरदार जाधव आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आपण वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या, प्रगतशील शेतकऱ्यांच्या मुलाखती त्यांच्या बांधावरती जाऊन घेत असतो आणि आज एक वेगळा प्रयोग आपण करतो आहोत. गगनबावडा तालुक्यातील असंडोली या गावी आपण आलेलो आहोत, जिथं ही रासाई ॲग्रो प्रोड्युसर कंपनी आहे आणि याच्याबद्दल आता महाराष्ट्रभर नाव झालेलं आहे. आणि ह्याचं वेगळेपण काय आहे तर सध्या माझ्या हातामध्ये जे आहे इथं अंडी बनवणं, उबवणं आणि त्याची पिल्ली बनवणं आणि ते पण गावरान कोंबड्यांचे, याचा एक व्यवसाय आपल्याला याचं मार्गदर्शन मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा व्हिडिओ आवर्जून शेवटपर्यंत बघा शेतकरी बांधवांनो, यासाठी की प्रत्येक शेतकऱ्यांना किंवा कुठलाही जॉब करणाऱ्या लोकांना एक जोडधंदा त्याच्यासोबत एक लागत असतो शेतीला, आणि वेगवेगळे शेती अंतर्गत शेतीच्या अंतर्गत करणारे शेती जे प्रयोग आहेत तेही आपण दाखवतो, परंतु त्याच्या त्याच्याचबरोबर जोडधंदा जो आहे तो कुठले कुठले असू शकतात ते आपल्याला माहिती मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सध्या बॉयलर कोंबड्यांसोबत गावरान कोंबड्यांच्या बद्दलची मागणी खूप वाढली, त्याच्याबद्दलच्या पोल्ट्री फार्म्सना मागणी वाढली आहे वाढलेली आहे आणि याच्याबद्दलचं मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत याच्या या कंपनीचे संस्थापक प्रकाश देसाई साहेब. तुमचं सर्वांना पहिल्यांदा स्वागत. नमस्कार साहेब. हे कुटुंब, एकत्रित कुटुंबाचा जो आदर्श महाराष्ट्रभर काही कुटुंबांचा घेतला जातो त्यापैकी हे कुटुंब आहे. जवळपास चोवीस जणांचं हे कुटुंब एकत्रितपणे गुण्यागोविंदाने हे वेगवेगळे व्यवसाय करत आहेत. शेतीही भरपूर सारी आहे आणि त्याचबरोबर ऐतिहासिक असा सामाजिक कामांचा वारसाही आहे. साहेबांचे वडील ही इकडं जे डॅम वगैरे झालेले आहेत, कोदे डॅम किंवा इतर गोष्टी, याच्याबद्दलच्या बातम्या इकडच्या वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झालेल्या आहेत की त्याच्यामध्ये त्यांचा मोठा हातभार होता, पंचायत समिती सभापती होते आणि त्यामुळे मोठं कामही आहे, मोठा नावलौकिक आहे आणि इथला व्यवसाय जो आहे तो प्रचंड मोठा आहे. आपण पहिल्यांदा व्यवसायावरती बोलू, कारण शेतकऱ्यांना आजकाल व्यवसायाबद्दलचं मार्गदर्शन पाहिजे.
बरं
म्हणजे आत्ताचा शेतकरी हा पूर्वीसारखा परंपरागत शेती करायला धजत नाही आहेत, तरुणाई जी येते त्यांना काहीतरी वेगळे प्रयोग करायचे आहेत.
बरोबर
तर तुम्ही हा जो प्रयोग केला रासाई देवी ॲग्रो प्रोड्युसर कंपनीचा, तर त्याची मुळात सुरुवात कशी झाली, इथून आपण थोडक्यात सुरुवात करूया. तर कशी झाली?
सर, मी दोन हजार दहाला ही शंभरपासून सुरुवात केली.
हा, शंभर कोंबड्या.
सम शंभर कोंबड्या. काय झालं, माझे मित्र डॉक्टर मंगेश पाटील आणि मी हा व्यवसाय सुरुवात केली.
ओके.
सुरुवातीला शंभरपासून सुरुवात केली, त्यावेळी मला सर्वसाधारण त्यावेळी नऊ हजार रुपये खर्च आला होता त्यावेळी.
हम्म.
तर ती सगळीच्या सगळी पूर्ण जगलेत, शंभर शंभर पिल्ले. त्यानंतर मग त्यांची अडीच महिने मी संगोपन केलं. अडीच महिन्यानंतर ती सर सरसकट चारशे रुपये प्रमाणे गेले.
हम्म.
असं एकूण माझं ते सत्तेचाळीस हजार रुपये झाले.
म्हणजे पहिल्याच ह्याच्यामध्ये प्रयोगामध्ये प्रॉफिट खूप राहिलं आणि त्याच्यामुळे उत्साह आला आणि पूर्ण वेळ या कंपनीकडे.
पहिल्याच प्रयोगात प्रॉफिट झाला. हा उत्साह आला. सत्तेचाळीस हजार मधून नऊ हजार रुपये खर्च केला, बाकी मग ते हा त्यातच मी गुंतवलं पैसे.
मला दर्शकांना अजून एक मुद्दा सांगायचा आहे की मगाशी आम्ही ज्यावेळी आकडेवारी काढत होतो त्यावेळी जवळपास एक हजार कोंबड्यांचे जरी पोल्ट्री फार्म तुम्ही केलं, जरी अंडी बनवण्यासाठी असेल किंवा मांसासाठी जरी असेल, तर त्या पाठीमागे तीन महिन्यामध्ये एक लाखाचा प्रॉफिट, एक लाखाचं कमीत कमी प्रॉफिट, मग त्याच्यापेक्षा जास्तच राहतो, तर एवढा राहू शकतो.
हो.
ते पण आपलं कामधंदा बघत, शेतीचा आपला व्यवसाय बघत किंवा जे जॉब करत असेल ते बघत एवढा राहू शकतो. इतका हा फायदा देणारा व्यवसाय आहे. तर यामध्ये तुम्ही मग त्यानंतर फार्मर प्रोड्युसर कंपनीमध्ये आलात.
नाही, त्यानंतर काय झालं, आम्ही मी सुरुवात केली शंभर म्हणता दोनशे, पाचशे, हजार, दोन हजार.
हां,
मग दोन हजार मला स्थानिकला विक्री करणे शक्य नाही.
संख्या वाढवत आली. हम्म.
स्थानिकला तेवढे शंभर किंवा दोनशे, ते जास्तीत जास्त पाचशे, स्थानिकला पाचशे विक्री करू शकतो.
हम्म.
मग आम्हाला व्यापाऱ्यांना द्यायचं होतं.
हम्म, हम्म,
मग व्यापाऱ्यांना द्यायचं झालं तर ते एकशे पन्नासपासून ते दोनशे वीसपर्यंत जिवंत पक्षी ते विकत घेतात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर व्यापारी काय करतात, त्यांना बल्ब म्हणजे जास्त प्रमाणात कोंबड्या पाहिजे असतात.
क्वांटिटी जास्त पाहिजे.
मग त्यामुळं आम्ही काय केलं, आम्ही माझ्यासारखे एक ग गगनबावडा तालुक्यातील एक पन्नास शेतकरी मी एकत्र तयार केले.
हम्म. हम्म.
आणि सुरुवातीला आम्ही म्हणजे एक शेती गट तयार केला.
हम्म.
सुरुवातीला पन्नास लोकांना शेती गट तयार केला आणि शेतकरी गट तयार के केल्यानंतर आम्ही प्रत्येकाला एक हजार, दोन हजार, कोणाला पाचशे, कोणाला दोनशे असं आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र अशी सगळी पिलं तयार करायला लागलो.
हम्म. हम्म.
मग ते मार्केट यायचं, आपण कुठं विक्री करायचं, सगळं झालं.
सध्या आपण देसाई साहेबांच्या जिथं कोंबड्या, जिथं अंडी आणि इतर प्रोसिजर होते तिथं आहोत. सगळ्यात महत्त्वाचं साहेब, अजून एक उल्लेख मगाशी ओळखीमध्ये करून द्यायचा राहिला की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हॅचरीज सहसा नाही आहेत. मला वाटतं ही एकमेव हॅचरी आहे जिथं अंडी उबवणे आणि पक्षी निर्मितीचं हे केंद्र आहे यांचं स्वतःचं. आणि इथून आठवड्याला पाच हजार ते आठ हजार पक्षी इतर वेगवेगळ्या पोल्ट्री फार्म्सना सप्लाय केल्या जातात. आणि खूप सारे आता बॉयलर पोल्ट्री फार्म्स जे आहेत ते आता या गावरान कोंबड्यांच्याकडे वळत आहेत, कारण लोकही तितकीच हेल्थ कॉन्शियस झाले, त्यांना व्यवस्थित जो मांसाहार आहे तो व्यवस्थित पाहिजे. महत्त्वाचं आता आपल्या मार्गदर्शनावरती येऊया. इथं सुरुवात तुमची कशी झाली? कारण आता या ठिकाणी वेगवेगळे कोंबडे बघतोय आपण, इथून अंडी निर्माण होतात, तर त्याचं पुढचं प्रोसिजर काय आणि इथं कसं तुम्ही याचं मॅनेजमेंट कसं करताय?
आम्ही बाळासाहेब ठाकरे कृषी स्मार्टमधून हा प्रोजेक्ट केल्यानंतर आम्हाला शासनानं मुंबई सी पी डी मधून कावेरी जात कावेरी जातीची फाउंडेशन बियाणे म्हणतो त्याला, हा कोंबडीचे, तर ते आम्ही मुंबई सी पी डी मधून आणले होते.
हम्म. हम्म. कोंबडीचे. हां. हम्म.
नव्वद रुपयाला एक किलो मिळालं होतं ते एक दिवसाचं.
हम्म.
त्यानंतर तेजी पैदास आहे,
हम्म.
आम्ही अंड्यासाठी कावेरी म्हणून वापरला जातो आणि मांसासाठी डीपी क्रॉस, ते जत्रेला वगैरे चालणारा पक्षी आहे तो.
हम्म. ओके. हां.
तर एक दिवसापासून ते साडेपाच महिन्यापर्यंत त्याचं संगोपन आम्ही करतो.
हम्म. हम्म.
साडेपाच महिन्यानंतर त्यांची अंडी चालू होतात.
हम्म.
ती अंडी दररोजच्या दररोज दर तासा तासाला आम्ही स्वच्छ पुसून, हां आता हे या ठिकाणी हे करतोय, ती का सीट वगैरे लागलेली असते ती अंडी आम्ही स्वच्छ पुसून कोल्ड स्टोरेजला ठेवतो आणि आठवड्यानंतर ग्रेडिंग करतोय.
म्हणजे या ठिकाणी आता हे हे घालतायत अंडी. हां हां. हां हां. हां. हां हां हां. हम्म.
म्हणजे मोठी मोठी अंडी, एका साईजची अंडी, एक साईजची अंडी आम्ही मशीनशी लावतो मशीनला, आणि त्याच्यापासून आम्ही अगदी चांगली पैदास होईल अशी पिल्लं आम्ही शेतकऱ्यांना पुरवण्याचा प्रयत्न करतो.
हम्म. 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 हा, आणि मग इथून ही अंडी आपल्या हॅचरीला जाऊन तिथं उबवणं वगैरे होतं.
हा उगवणे वगैरे, त्यानंतर पिल्लं काढल्यानंतर आम्ही विक्री करतो.
हां.
बाळासाहेब ठाकरे कृषी स्मार्टचा प्रोजेक्ट कसा आहे तुम्हाला सांगतो.
हां.
आम्ही हे शेतकऱ्यांनी मिळून ही सा ही केलेलं आहे, कंपनी केलेली आहे.
हम्म. हम्म.
तर काय करायचं, आम्ही चांगल्या उच्च दर्जेची उच्च दर्जेची चांगल्या पद्धतीची आम्ही पिलं तयार करतो.
हम्म. हम्म.
त्यानंतर त्या पिलांना जवळजवळ एक महिन्यापर्यंतची चार वॅक्सिनेशन असतात. तर पहिला लाईव्ह मरेक्स, नंतर सातव्या दिवशीचा लासोटा, नंतर दहाव्या दिवशी परत बर्फातला मरेक्स, नंतर नवव्या दिवशी आम्ही चोची जाळतोय त्यांच्या.
हम्म. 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 हम्म.
त्यानंतर आम्ही काय करतो, तेरा दिवशी गंबोरो करतो, गंबोरो म्हणून एक लस असतो.
हम्म.
त्यानंतर एकविसाव्या दिवशी परत पाण्यातून लासोटा करतो आणि त्यानंतर ते एकवीस ते तीस या काळात ते नर मादी ओळखतात, म्हणजे तोरा आलेला नर आणि बिनतोऱ्याची मादी ते आम्ही सेपरेट करतो आणि नर विक्रीला ठेवतो आणि मादी जी आहे एकसारखी मादी ते आम्ही शेतकऱ्यांना पुरवतो.
हम्म. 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 मादी. हम्म. हम्म. हम्म.
शेतकऱ्यांनी काय करायचं, ती मादी न्यायची, त्यांचं पण साडेपाच महिने संगोपन करायचं चांगल्या चांगल्या पद्धतीचे, मग त्यांना पण वॅक्सिनेशन असतंय.
हम्म. हम्म. हम्म.
त्यासाठी आम्ही आमच्या कंपनीनं पशुसखी नेमलेले आहेत की जे जे काय प्रॉब्लेम येतात ते त्या पशुसखीनं सॉल्व्ह करायचे.
हम्म. बर. हां हां. म्हणजे ज्यांना तुम्ही हे पक्षी सप्लाय करताय तिथे सर्व्हिस पण देण्यासाठी.
आपण देणार ना, हो हा सर्व्हिस पण आम्ही देतो. जर प्रॉब्लेम वाटला तर वेटनरी डॉक्टर किंवा असे पण आम्ही त्यांच्यापर्यंत आम्ही पोच करतो.
ओके ओके. नाही, महत्वाचं. हां हां. हां.
त्यानंतर ते साडेपाच महिन्यानंतर अंडी चालू झाल्यानंतर एक हजार कोंबड्या त्यांनी नेल्या तर एक हजारची सत्तर टक्के प्रमाण सत्तर टक्के प्रमाण त्यांची सातशे अंडी होतात.
हम्म. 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 हम्म.
तर आम्ही सात रुपये प्रमाणे आम्ही अंडी त्यांची शेतकऱ्यांच्याकडून किंवा सभासदांच्याकडून आम्ही परत घेतो.
अंडी घेतो. हम्म.
साती साती एकोणपन्नास, पाच हजार अंड्याचं होतात.
हम्म.
आणि दररोजचं त्यांचं खाद्य दररोजचं खाद्य त्यांना दोन दोन गोण्या लागतात.
हम्म. हम्म.
तर त्या दोन गोण्यांची किंमत होत्या तीन हजार.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे सभासदांना शेतकऱ्यांना दररोजचा नेट प्रॉफिट दोन हजार रुपये राहतो,
कमीत कमी धरला तरी दोन हजार रुपये प्रॉफिट राहतोच राहतो.
दोन हजार प्रॉफिट राहतो.
पक्ष्यांची पुढची प्रोसिजर ज्यावेळी पिल्लं तयार होतात त्यानंतर पुढची जी एक ब्रिडिंगची कंपनी आहे, ब्रिडिंगची प्रोसिजर आहे, यामध्ये त्यांची वाढ आणि त्याची काळजी, संगोपन केलं जातं, म्हणजे छोट्या बाळाचं जसं संगोपन केलं जातं त्या पद्धतीने. तर इथं काय नेमकं होतं आणि इथून पुढची प्रोसिजर काय थोडक्यात?
आम्ही हॅचरीनंतर हॅचरी पिल्लं काढल्यानंतर आम्ही इथं आणतो.
हां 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 हां
इथं त्यांचं राऊंड करून ब्रुडिंग केलं जातं, म्हणजे लाईट उष्णता देतो आम्ही, एक सात दिवस उष्णता देतो आम्ही त्यांना.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि सात दि दिवसानंतर त्यांचे तीन प्रकार असतात खाद्याचे.
हम्म, हम्म.
मग एक pre starter, pre starter, starter हे दोन प्रकार तरी आम्ही महिन्यापर्यंत घालतो त्यांना.
हम्म.
आणि महिन्यापर्यंत पूर्ण त्यांना हां वेगवेगळे औषध वगैरे हे घालून इथं पोषण आहार हां हो सप्लाय करून आम्ही एक महिन्यात तयार केलेला पक्षी जेणेकरून भविष्यात त्यांना काही होऊ नये त्यासाठी त्यांना आम्ही हे करून देतो.
त्यांना विविध पोषण किंवा इतर पोषण जे आहे ते महत्वाचं त्यांना सप्लाय करून तयार झाले पिल्ल. बर. हम्म. वेगवेगळे लसीकरण किंवा इतर जे झाल्यानंतर पुढं
हां, लसीकरण वगैरे झाल्यानंतर पूर्ण लसीकरण झालेले पूर्ण पक्षी आम्ही फार्मरांच्याकडे किंवा सभासदांच्याकडे आम्ही देतो.
हां
हां, त्यानंतर फक्त त्यांनी काय खाद्य आणि पाणीच बघायचं, बाकी काय करायचं नाही त्यांनी, असं आहे.
पुढं हे करतो, सप्लाय करतो. हां. कंपनीकडून पुढं मग आता मगाशी जसं तुम्ही म्हटलात की सर्व्हिस पण दिली जाते, तसं मग खाद्य वगैरे किंवा इतर काय दिलं जाते का?
हो, खाद्य ना नफा ना तोटा मध्ये आम्ही त्या खाद्यात काय करतो, मका, soya, D R V, ten percent हेच असं तयार करून म्हणजे भरडलेलं खाद्य आम्ही घालायचं.
हां हां. नाही, आता खा खाद्य तर आहेच आणि त्याचबरोबर मार्गदर्शन, त्यांचं ट्रेनिंग हे हे पण गरजेचं आहे ते.
हो, ट्रेनिंग दर आठवड्याला ट्रेनिंग आम्ही दर शनिवार, रविवार, सोमवार तीन दिवसात ट्रेनिंग आम्ही घेतो.
हम्म. कारण शेवटी कसं आहे की हा व्यवसाय आहे, व्यवसाय प्रत्येक जण करत असतो तो फायद्या फायद्यासाठी करत असतो.
बरोबर बरोबर.
फायदा मिळवण्यासाठी त्याच्या आधी पाठीमागे त्याचा बेस, त्याचं प्रशिक्षण असायलाच पाहिजे.
हो, शंभर टक्के प्रशिक्षण असल्याशिवाय हा व्यवसाय करूच नाही.
कारण उत्साहाच्या भरात बाबा ठीक पैसा दिसतोय मला करायचा आहे म्हणून उत्साहाच्या भरात गेला तर भरपूर जण असे बंद केलेले बघतो आपण.
हो हो, नाही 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 नाही, हां लॉस जाणार तो. हां भरपूर. अगदी महत्त्वाचं म्हणजे ट्रेनिंग महत्त्वाचं आहे साहेब, यात ट्रेनिंग करायच पाहिजे.
महत्वाचं आहे आणि ते आपल्या इथे होतं ते ते महत्वाचं फार आहे.
हां हो हो, ट्रेनिंग महत्त्वाचं आहे. ट्रेनिंग केल्याशिवाय शेतकऱ्यांनी कृपया हा व्यवसाय करू नये.
हां, अशा नाही कुठल्याच व्यवसायात जाऊ.
<laughs> हो, अगदी.
शेतकरी बंधूंनो, ज्यावेळी पक्षी तयार होतात तिथून पुढं देसाई साहेबांनी जसं मगाशी सांगितलं आपल्याला की ते शेतकऱ्यांना किंवा वेगवेगळ्या पोल्ट्री फार्मना सप्लाय करतो, परंतु सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांना काय लागतं तर त्याबद्दलचं मार्गदर्शन आणि खाद्य किंवा इतर काही डॉक्टरी सेवा ज्या असतील त्या लागतात. तर सध्या आपण आहोत इथं जे खाद्य बनतंय त्या ठिकाणी, की खाद्याचे वेगवेगळे प्रकार आहेत आणि पिल्लांपासून मोठ्या पक्ष्यांपर्यंत ते काय आहेत ते थोडक्यात समजून घेऊया. आणि सगळ्यात महत्त्वाचं साहेब, मगाशी मला थोडक्यात उल्लेख करायचा होता की सगळ्यांना व्यवसाय करायचा आहे, परंतु त्या व्यवसायाचं मार्गदर्शन पाहिजे असं ते तुमच्या इथे मिळतंच, परंतु त्याचबरोबर व्यवसाय सुरू केल्यानंतर जी सेवा लागते, सर्व्हिस जी लागते तीही आपल्याकडून मिळते, ते सगळ्यात महत्त्वाचं आणि शेतकऱ्यांना त्यामुळे आधार मिळतो. तर याबद्दल थोडक्यात जे खाद्य निर्माण होतं याबद्दल.
आता ह्या व्यवसायात ऐंशी टक्के भाग हा खाद्याचा आहे, ऐंशी टक्के खर्च हा खाद्यावरच आहे, हां त्याच्यावरच अवलंबून आहे.
होय, त्याच्यावर त्याची जडण वाढ जी आहे ती त्याच्यावरतीच आहे.
तर आम्ही काय करतो की एक म एक दिवसापासून ते तीस दिवसापर्यंत स्टार्टर आम्ही सुरुवातीला त्याचा फॉर्म्युला वेगळा आहे.
हम्म. हम्म, हम्म.
तीस दिवसापासून ते अडीच महिन्यापर्यंत त्याचा फॉर्म्युला वेगळा आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि अडीच महिन्यापासून पुढं अंडी घालीपर्यंतचा ग्रोवर त्याचा फॉर्म्युला वेगळा आहे.
हम्म.
आणि अंडी चालू झाल्यानंतर लेअर म्हणून खाद्य त्यांचा फॉर्म्युला वेगळा आहे.
हम्म.
त्या त्या फॉर्म्युलानुसार आम्ही मका, soya, D R B ten percent किंवा असे जे काय भरड ते आम्ही भरडून शेतकऱ्यांना देतो.
हम्म. ते हां आणि ते तसं खाद्य बनवून देतात.
हां, खाद्य बनवून देतो.
त्याच्यामध्ये अंड्यापर्यंत आलं, परंतु मग मांसासाठी जी तयार होतात
हा मांसा प मांस ते काय तीन महिन्याच्या आतच आपण ते पण वेगळंच आहेच ना.
ते वेगळंच, त्याच्या त्याच्यात पण वेगळं पण आहे.
हो हो ते हो ते वेगळं.
मग आता याच्यामध्ये तुम्ही बाहेरून ट्रेनिंग घेऊन हे बनवताय का इथल्या वातावरणानुसार?
नाही नाही साहेब, ट्रेनिंग ट्रेनिंग महत्त्वाचं आहे.
कारण हा
कुठलाही व्यवसाय असू दे, ट्रेनिंग केल्याशिवाय अजिबात नाही, करू नये.
मगाशी साहेबांसंग बोलताना मला अजून एक गोष्ट निदर्शनास आली की बाहेरून ज्यावेळी पक्षी आपण वेगवेगळ्या ठिकाणाहून घेतो त्यावेळी तिकडलं वातावरण ते निर्माण होतानाच वेगळं असतंय आणि आपल्याकडे आल्यानंतर वेगळं असतं, त्यामुळे थोडेफार पक्षी जाण्याचे किंवा मरण्याचे चान्सेस असतात, परंतु हे इथंच तयार होतात या वातावरणामध्ये आणि त्यामुळे इथल्या आजूबाजूच्या कुठल्याही म्हणजे कोकणापासून इकडच्या वातावरणामध्ये ते व्यवस्थित सर्वाईव्ह करू शकतात.
हो हो आजूबाजूला
जसं तुम्ही सुरुवातीचं एक उदाहरण दिलं होतं की सुरुवातीला शंभर पक्षापासून सुरुवात केली तर त्यावेळी एकही पक्षी तुमचा मेला नव्हता, त्यावेळी शंभरच्या शंभर तुमचे झाले होते व्यवस्थित.
नाही. हो.
दर्शक हो, आता वेगळी मुद्दा किंवा वेगळा वेगळी माहिती घेण्यासाठी आपण यांच्या अशा एक ठिकाणी आलेलो आहोत जिथे मोठमोठे मशीन्स आहेत. देसाई साहेबांनी मगाशी आपल्याला पिल्ली कशी बनवली जातात, त्या पिल्लांचं संगोपन कसं केलं जातं या सगळ्या गोष्टी थोडक्यात आपल्याला सांगितल्या आहेत. त्यांचे चिरंजीव जे आहेत ओंकार देसाई, पहिल्यांदा तुमचं मी स्वागत करतो चॅनलवरती.
हे सेट सेटिंग मशीन आहे. ही ह्या मशीनची कॅपॅसिटी साधारणतः पंधरा हजार कॅपॅसिटीचं मशीन आहे.
ओपन करता येईल का?
हा करतोय.
हां.
ह्या मशीनमध्ये आपण पंधरा हजार अंडी लावू शकतोय. मग आता आम्ही सर कसं करतोय, आम्ही ह्यामध्ये तीन स्टेपमध्ये अंडी लावतोय. म्हणजे आता एका जी ह्या सोमवारी समजा सात हजार पाच हजार अंडी लावली तर त्याच्या पुढच्या सोमवारी पाच हजार, त्याच्या पुढच्या सोमवारी पाच हजार, असं पंधरा हजार पंधरा हजार अंडी ह्या मशीनमध्ये आहेत.
आता ही टोटल पंधरा हजार अंडी आहे. ओके.
म्हणजे एका आठवड्याला पाच हजार पिल्ली बाहेर पडतील ह्या हिशोबाने ह्याचे सेटिंग केलेलं आहे. म्हणजे आठवड्याच्या आठवड्याला पाच हजार पिल्ली बाहेर पडतील ही सायकल ह्या मशीनमध्ये मेंटेन होते, असा विषय.
ओके. आणि ती पिल्ली पुढे मग काही अंडी बनवण्यासाठी शेतकऱ्यांना सप्लाय करतात किंवा मग मांसासाठी?
हां, आता ह्यातली कसं आहे माहिती आहे, आता हा व्यवसाय दोन पद्धतीचा आहे.
हां
म्हणजे मांसासाठी वापरतोय आपण, मांसासाठी पाळायच्या को कोंबड्यांचं संगोपन असते आणि अंड्यासाठी असं, हे दोन्हीसाठी पिल्ली जातात.
हां. मला त्या अंड्याच्या मार्केटवरती यासाठी यायचं आहे कारण तुमच्याकडनं मगाशी मी एक बघितलं की वेगवेगळ्या मोठ्या मॉल्सना तुम्ही अंडी सप्लाय करण्याचं एक मोठं मार्केट बघून आलं, ते आता करताय सध्या काही शेतकऱ्यांना हाताशी धरून, तर ते एक बघूया आपण.
बरोबर.
हॅचरी रूम मध्ये सध्या आपण आहोत जिथं पिल्ली तयार होतात. तर याच्याबद्दल थोडक्यात, कारण आता याच्या पुढची प्रोसिजर तर माहित आहे, पण पिल्ली नेमकी जनरेट कशी होतात?
बरोबर. आता कसं माहिती आहे का, ते जे आपण मग सेटर मशीन बघितलं, त्या सेटर मशीनमध्ये अठरा दिवस म्हणजे पिल्ला पिल्ला अंड्यापासून पिल्ला तयार व्हायला त्यांचा एकवीस दिवसाचा इन्क्युबेशन पिरियड असतो.
बर. हां.
एकवीस दिवसात पिल्लं तयार होत असते.
हम्म. हम्म.
मग अठरा दिवस त्या सेटर मशीनमध्ये अंडी राहते.
हम्म.
जशी कोंबडी ऊब देते तसं ते मशीन ऊब देत असते.
हम्म. हम्म.
अठरा दिवस त्या मशीन त्या अंड्याला ऊब आणि ह्युमिडिटी देत असते.
हम्म.
त्यानंतर अठराव्या दिवशी ट्रान्सफर करून ह्या सेटर मशीनमध्ये आणतोय आपण. ह्या सेटर मशीनमध्ये अंडी अशी ह्याच्यात त्या ट्रेमध्ये खेळली जातात आणि बरोबर एकविसाव्या दिवशी पिल्लू बरोबर चोच मारून कवच फोडून स्वतः बाहेर येते.
हम्म. हम्म. त्यातनं पिल्लू बाहेर येतात. म्हणजे इथून ती पिल्ली तयार होतात.
हा, इथं तयार होतं.
आता हे आपल्या आजूबाजूला दिसेलच ट्रे, याच्यामध्ये ती पिल्ली म्हणजे आतमध्ये तयार झालीत आणि आता ती बाहेर काढलेली आहेत.
हा हा
मला महत्वाचा मुद्दा पुढचा मार्केटसाठी विचारायचा आहे की ही ज्यावेळी आपण पुढे सप्लाय करतो शेतकऱ्यांना, पोल्ट्री फार्म्सना, तर याच्यात मॉर्टॅलिटी रेट किती आहे किंवा याच्यातलं तुमची सर्व्हिस कशी असते, म्हणजे एक्स्ट्रा डेथ होते म्हणून त्यांना एक्स्ट्रा दिली जातात असं काय?
हा हम्म हम्म बरोबर. हा, आता कसं माहिती आहे का, आपण तुम्ही म्हणाल एक्स्ट्रा आपण शेतकऱ्यांना देताना एकशे दोन पिल्ली म्हणजे टू पर्सेंट एक्स्ट्रा पिल्ली देतोय, म्हणजे शंभर घेतली तर त्याला दोन पिल्ली आपण जादा देतोय.
हां. हां.
आणि in compare to other chicken म्हणजे गावरानला जास्त इम्युनिटी पॉवर असते, त्यामुळं यात मॉर्टॅलिटीचं प्रमाण कमी आहे नक्कीच.
कमी म्हणजे नाहीच आहे एक प्रकारे. काय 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 उदाहरणं तर अशी बघितली की शंभर की शंभर आहेत.
हां, शंभर पैकी शंभर. हो
तो एक प्लस पॉईंट आहे शेतकऱ्यांसाठी.
हो हो
आणि सगळ्यात महत्वाचं, ही स्ट्रॉंग असल्यामुळं या वातावरणाला इतर जे बॉयलर कोंबड्यांचं असतं तशा प्रकारची यांची काय म्हणतात एकदम नाजूकपणा इतका नाहीये, सर्वाय कुठेही करू शकतात.
हां, नाही नाही सर, आता आपण जी कावेरी, हो, आता आपण जी आता कावेरी ब्रीड आहे ही सर जास्त इम्युनिटी त्यांना आहे, म्हणजे कुठल्याही वातावरणात सर्वाईव्ह होऊ शकते.
हम्म. दर्शक हो, मुलाखतीच्या शेवटाकडे आपण आलेलो आहोत, परंतु सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आता इथून पुढे सुरू होतोय मार्केटबद्दल आणि याच्यातनं आपल्याला काय मिळेल किंवा आपण हे कसं सुरू करू शकू, याच्यामध्ये प्रॉफिट किती राहील आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यासाठी मार्गदर्शन काय असेल, ट्रेनिंग कशी असतील. ओंकार जे आहेत आपल्याला प्रकाश देसाई साहेब पुन्हा एकदा अजून याच्याबद्दलची काही माहिती देणारच आहेत, परंतु ओंकारजींच्याकडनं मी महत्त्वाचे मुद्दे हे घेणार आहे, कारण यांनी खूप सारे ट्रेनिंग कॅम्प केलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं या मार्केटमध्ये जे काही महत्त्वाचे तुम्ही अभ्यास केलेला आहे, रिसर्च केलेला आहे, तर याच्यातल्या काही गोष्टी तुम्हाला खूप चांगल्या अनुभवाला आलेल्या आहेत आणि त्या पद्धतीनं तुम्ही आता काम करताय, तुम्ही प्रॉफिट घेताय, शेतकऱ्यांना तेवढं मिळवून देताय. तर महत्त्वाचा मुद्दा, आता सध्या या मार्केटबद्दल तुम्ही काय काय अभ्यास केला, तुमचे टार्गेट काय आहेत? सध्या आपण एकच गोष्ट बघितली, अंडी सप्लाय करताय, अंडी मार्केटमधलाही सप्लाय करताय, मांसासाठी कोंबड्याही सप्लाय करताय, परंतु अजून कसं कसं मार्केट बघताय तुम्ही?
बरोबर. आता सर आम्ही स सध्या अंडी शेतकऱ्यांच्या कलेक्ट करून आम्ही शेतकऱ्यांना दे म्हणजे पुढं त्याचं मार्केट करतोय.
हम्म. हम्म.
हे मार्केट करताना की नाही शेतकऱ्याचा जो माल आहे तो म्हणजे कोल्हापूर सोडून दुसऱ्या म्हणजे जे पुणे पुणे मुंबई गोव्याच्या ठिकाणी माल पोहोचावा त्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहे.
हां. हम्म.
म्हणजे आता हा माल कशा पद्धतीने पोहोचेल, म्हणजे बी टू सी जाता येत नाही म्हणजे जास्त शेतकऱ्यांना.
हम्म.
मग आम्ही कसं करतोय, आम्ही सध्या आता स्टार बाजार घ्या किंवा हां मोठे मॉल्स म्हणा, जे मोठे बल्कचे व्यापारी आहेत ज्यांना अंडी लागतात त्यांना आपण अंडी शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या कलेक्ट करून त्यांना आपण अंडी पाठवतोय.
किंवा वेगळे मॉल जे आहेत, मोठे मॉल आहेत. हां हां हां
आता मार्केट बघताना आम्ही कसं बघतोय, आम्ही डायरेक्ट म्हणजे त्यात मध्ये दलाल न बघता डायरेक्ट शेतकऱ्यांच्याकडून माल घेऊन डायरेक्ट तो कस्टमरला पोहोचावा.
पुढं सप्लाय कर.
हां, डायरेक्ट मार्केटिंग आणि त्याचं पॅकेजिंग व्यवस्थित करून आणि डायरेक्ट आम्ही कस्टमर पण पोहोचावा यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत.
हां हां हां
आता आम्ही सध्या स्टार बाजारची स्टार बाजारला अप्रोच केले. स्टार बाजारला आम्ही त्यांची ऑर्डर घेतोय. स्टार बाजारला कसं आहे तर आपण शेतकऱ्यांच्या अंडी घेऊन चांगलं ब्रँडिंग आणि पॅकेजिंग केलं तर चांगल्या दरात ही अंडी कस्टमरपर्यंत पोहोचू शकतात.
हम्म.
आणि सध्या आपण ब्लिंकिट, झेप्टो या ऑनलाईन ग्रोसरी मार्केटला पण अप्रोच करतोय की आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातली अंडी म्हणजे पुण्या मुंबईच्या ठिकाणी पोहोचावीत यासाठी आता सध्या आपले प्रयत्न चालू आहेत.
हम्म. हम्म. नाही, आता ब्रँडिंग बद्दल बोलतोय तर मी मगाशी सुरुवातीला जो बॉक्स हातामध्ये घेतला होता, ब्रँडिंग तर खूप छान केलेलं आहे, मार्केट तर खूप मोठं अवेलेबल आहे, तुमच्या वेगवेगळ्या जे सर्टिफिकेशन्स आहेत ती सुद्धा तुम्ही कव्हर केल्यात.
बरोबर बरोबर
परंतु सगळ्यात महत्त्वाचं, लोकांच्या याच्याकडे मागणी का वाढली?
बरोबर
कारण मला एक गोष्ट जाणवली, लोक हेल्थ कॉन्शियस खूप झालेत, मांसाहार करतायत परंतु त्याच्याबरोबर चांगलं काहीतरी असायला पाहिजे.
हां बरोबर आहे. हां
कारण अनहेल्दी फूड जे खात होतो फर्स्ट फास्ट फूड सारखं मांसाहारामध्ये, तर ते टाळायला लागले, तर त्यामुळे वाढतंय असं म्हणायचं आहे का की ह्या अंड्यांची मागणी प्रचंड वाढली, चिकन बद्दलची मागणी सुद्धा गावरांची वाढते?
बरोबर बरोबर हा सर बरोबर सर, तुम्ही म्हणल्याप्रमाणे नक्कीच लोक आता हेल्थ कॉन्शियस आहेत.
हां
लोक हेल्थ कॉन्शियस काय आहेत, आता आता कोरोना झाला नंतर असे भरपूर आजार येतात, लोकांना काय पाहिजे की इम्युनिटी जास्त पाहिजे आपल्या स्वतःच्या शरीरात.
ब हो हो
जास्तीत जास्त लोकांना कळले की हेल्थ कॉन्शियस म्हणजे काय की स्वतःच्या शरीरातली इम्युनिटी पॉवर त्यांना वाढवायची. इम्युनिटी पॉवर कधी वाढते, ज्यावेळी आपण चांगला आहार घेतो त्यावेळी.
हो.
आता लोक गावरान अंड्याकडे वळतात, म्हणजे साध्या अंड्यांपासून बरं गावरान अंड्याकडे का वळतात, कारण त्या अंड्यात इम्युनिटी चांगली असते, त्यात प्रोटीन, तर जे आपले गावरान अंडा आहे त्या यामध्ये प्रोटीन क्षमता जास्त आहे, त्यात कॅलरीज पण तशा त्या प्रमाणात आहेत आणि त्यामुळे लोक ब्रॉयलर अंड्यावरून गावरान अंड्याकडे वळायला लागलेत.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि आपण आता बघतोय जे आपण मांस खातोय, जे जास्त प्रीमॅच्युरिटी प्रीमॅच्युअरला येऊन जे आपण मांस खातोय त्यामुळे सर आपल्या हार्मोन्समध्ये चेंज व्हायला लागले.
हा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो पहिल्यापासून आपण हायलाइट करायला पाहिजे होता की जे खाद्य आपण छोट्या छोट्या कालावधीत तयार होतंय ते खायला बघतोय, परंतु त्याच्यामुळं आपल्यात हार्मोनल चेंजेस व्हायला लागलेत आणि त्यामुळे नैसर्गिक जेवढं खाद्य असेल तेवढं खायला पाहिजे.
हां बरोबर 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 सर
दर्शक सगळीजण आता त्याच्याबद्दल अवेअर झालेत. तर याच्यामध्ये ही काय नॅचरल प्रोसिजर आपली गावरान कोंबडी वाढते, आता आम्ही पूर्ण प्रोसिजर बघितलं.
होय. आता हे जे गावरान चिकन आहे, गावरान चिकन म्हणा अंडी म्हणा, हे आम्ही सध्या जास्तीत जास्त अँटीबायोटिक फ्री आणि याला कुठलीही ग्रोथ प्रमोटर न वापरता आपण गावरान चिकन हे तयार करतोय. आणि शेतकऱ्यांचा यामध्ये असं पण नाही की शेतकऱ्याला कमी म्हणजे फायदा मिळेल असं काही नाही.
हम्म.
आपण शेतकऱ्यांना व्यवस्थित म्हणजे तांत्रिकदृष्ट्या जसं सक्षम बनवून त्यांना कसं जास्तीत जास्त उत्पन्न मिळवता येईल त्याकडे आपण लक्ष देतोय. त्यामध्ये आपण ट्रेनिंग घेतोय, त्यांचं म्हणजे ट्रेनिंग सेक्शन घेतोय. त्या ट्रेनिंग सेक्शनमध्ये संगोपन कसं करायचं, त्या सुरुवातीपासून त्याचं मार्केटिंग कसं करायचं.
हम्म.
मार्केटिंग असं नाही की मार्केटिंग फक्त आम्हीच केलं पाहिजे, मार्केटिंग शेतकऱ्यांनी पण केलं पाहिजे. शेतकऱ्यांना पण कळलं पाहिजे की त्यांचा माल स्वतः विकला तर किती फायदा आहे.
हो हो. हम्म.
आता जे सध्या आम्ही जे करतोय ते स्वतः शेतकऱ्यांनी करावं अशी आमची इच्छा आहे. आणि आमच्यासोबत काम करताना काम करायला आता स्वतः स्वतः शेतकरी पण आहेत. जे आता समजा आम्ही दोन ट्रेनिंग बॅचेस घेतलेले आहेत, त्या दोन ट्रेनिंग बॅचेसमध्ये काही तरुण वर्ग पण होता, तरुण मुलं पण होती.
हम्म.
मग ती जी काही लोक होती ती स्वतः पोल्ट्री फार्म करतात आणि जी तरुण मुलं होती आता कोल्हापूरमध्ये निगवे म्हणा, पाडे म्हणा, त्या गावातील एक चार तरुण आता माझ्यासोबत आहेत जी मार्केटिंगचं काम करतात. हे स्वतः आपण सगळ्यांनी मिळून करायचं आहे. हे आम्ही स्वतः हे आम्ही स्वतःसाठी नाही, आपण हे सगळ्यांनी मिळून शेतकऱ्यांसाठी करायचं अशा.
नाही, ऍक्च्युली आता थोडक्यात बोलायचं झालं तर काय आहे की हा व्यवसाय प्रचंड नफ्याचा आहे.
बरोबर.
प्लॅनिंग आणि त्याला मार्गदर्शन व्यवस्थित असेल तर प्रचंड फायद्याची ही शेतीचा पूरक व्यवसाय म्हणता येईल आहे.
हम्म.
यासाठी महत्त्वाचं मात्र की ते करण्याचं धाडस असायला पाहिजे, मार्गदर्शन असायला पाहिजे. यासाठी या मुलाखतीमध्ये वेळेचा अभाव असेल की आपल्याला पूर्ण सगळी माहिती घेता आली नसेल, परंतु याचसोबत इथं जर तुम्ही आलात म्हणजे गगनबावड्याच्या जवळ असणाऱ्या असोंडोली गावामध्ये जर तुम्ही आलात तर हे प्रोजेक्ट बघून इथली मार्गदर्शन सुद्धा घेऊ शकता आणि त्याच्यात नेमकं काय आहे म्हणजे याची मेक काय बिझनेसची ही सुद्धा आपल्याला जाणून घेता येईल.
होय.
मी शेवटाकडे येतोय. देसाई साहेब, खूप वेळापासून आपल्याला म्हणजे सगळी माहिती दिलीत तुम्ही. याच्यातनं हा व्यवसाय फायद्याचा कसा आहे प्रत्येक शेतकऱ्याला, कारण आपल्याकडे शेतकरी राब राब राबणार आहे. कायम एकच निगेटिव्हिटी पसरलेली की शेतीमध्ये काही नाही काही नाही, परंतु शेतीला पूरक व्यवसाय असे खूप सारे आहेत. शेतीला जोडधंदे म्हणून हे अशा गोष्टी केल्या तर खूप फायद्याच्या गोष्टी आहेत. तुमच्यासारख्या ज्यांकडे पिल्लं घेऊन ती पुढं मार्केट एवढं मोठं अवेलेबल आहे, लोक कॉन्शियस व्हायला लागलेत हेल्थबद्दल, आरोग्याबद्दल. तर गावरान कोंबड्यांची मागणी एवढी आहे, कुठेतरी एखादा दुसरा लॉस झालेला माणूस बघतो आणि म्हणतो नको बाबा हे करायला नको. तर मगाशी आपल्या बोलण्यात थोडक्यात निघालं होतं की अभ्यास नसतो, मार्गदर्शन नसतंय, त्याच्याबद्दल ट्रेनिंग घेतलेलं असतं, त्यामुळे कुठेतरी किंवा आता पण येणार ते उत्साहीपणे करायला जातात आणि ते लॉसमध्ये जात आहे. तर यामध्ये सगळ्यात शेवटी तुम्ही एक संदेश म्हणून आमच्या महासत्ताच्या शेतकरी बांधवांना किंवा दर्शकांना थोडक्यात काय सांगाल?
आता मार्केटिंगचा विषय निघाला म्हणून सांगतो तुम्हाला, शेतकऱ्यांना पिकवायची जास्त कळतं, मार्केटमध्ये कुठे खपवायचा हा विषय येतो.
हा, कळत मार्केटबद्दल माहिती, कुठं खपवायचं, बरोबर. हो हो
तर त्यासाठी शेतकऱ्यांनी मला शेतकऱ्यांना एक आव्हान आहे की जसं आपण पिकवतो तसं खपवायची पण आपल्याला ताकद पाहिजे.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यासाठी शेतकऱ्यांनी अगदी खालच्या लेवलला येऊन सुद्धा खपवायची ताकद आपल्याला ठेवायला पाहिजे.
हां, नाही तुमच्याकडे मगाशी मी ऐकलंय तुम्ही गावागावात कधी कधी फिरून सुद्धा विकलंय, बाजारात नाही विकलंय.
हो, फिरून फिरून सुद्धा आम्ही कोंबड्या बाजारात सुद्धा विकल्या.
हा,
त्यामुळं शेतकऱ्यांना म्हणजे तुम्ही कष्ट करताय त्याचा आपल्याला मोबदला द्यायला पाहिजे, मिळायला पाहिजे.
होय.
त्यासाठी शेतकऱ्यांनी मार्केटिंगवर जास्त भर द्यायला पाहिजे, असा विषय.
हं.
आता मार्केटिंगवर सुद्धा आम्ही सुद्धा प्रयत्न करतो.
हं.
म्हणजे आयुक्त साहेबांनी आमची ज्यावेळी मिटिंग आमची होतात तर त्या त्यावेळी सुद्धा आम्ही एक प्रश्न उपस्थित केले होते की बाबा आमच्या कंपनीला की तुम्ही अनुदान का दिलं, तर लोकांच्या आहारामध्ये चांगला आहार जावावा यासाठी शेतकरी सरकारचे प्रयत्न चालू आहे की बाबा अंड्याचा तुम्ही मार्केट का करा आणि गावरान अंड्याचंच मार्केट का करायचं, तर त्यासाठी गावरान अंड्याचं का मार्केट करायचं, तर गावरान अंड्यामध्ये कॅल्शियम, आता प्रत्येक शेतकऱ्यांचे किंवा प्रत्येकाचं म्हणजे पाठीचं दुखणं असेल, कमरेचं दुखणं असेल, हा प्रकार वाढतोय.
हं. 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 वाढतोय.
जर प्रत्येकाने जर अंडी खाली, स्वतः तयार करून अंडी जर खाल्ली तर शंभर टक्के तुम्हाला सांगतो हे मणकेचे किंवा कमरेचे सगळे आजार कमी होणार.
हं. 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 हं.
त्यासाठी हा शासनाचे प्रोजेक्ट खरोखर शासनाचा आहे, आम्ही आभार मानतो.
नाही, त्याचमुळे असेल ह्याच्यात सबसिडी आणि इतर गोष्टी दिल्या जातात आणि व्यवसाय उभा करायला.
हो हो सहज सहज आहे. हो बरोबर आहे.
तुम्ही आता मार्गदर्शन करालच एक शेवटचा संदेश म्हणून, परंतु मला अजून एक गोष्ट आठवली की साहेबांचं जसं मगाशी मी ओळखीमध्ये सांगितलं होतं की समाजसेवेचा एक वारसा आहे.
हो
मला एक मगाशी बोलता बोलता एक मुद्दा आठवला, त्यांनी सांगितलं होतं की एका मीटिंगमध्ये यांनी यांच्या कंपन्यांचे कंपन्यांसाठी काय काय करता येईल, शासन काय करू शकते यासाठी यांचं फीडबॅक घ्यायचा होता. परंतु यांनी तिथं दुसरा मुद्दा मांडला की आमच्या कंपनीसाठी काय करता येईल हे हे महत्त्वाचं आहेच, पण त्यासोबत आमच्यासोबतचे जोडलेले सभासद आहेत यांना काही सबसिडीमध्ये काही गोष्टी द्या, त्यांना सेड बांधायसाठी सबसिडी द्या, कारण ते उभा राहिलेत तर इतर सगळी सगळी उभा राहणार आहेत.
हो त्यासाठी आम्ही हा
म्हणजे हा दृष्टिकोन फार व्हास्ट आहे, मोठा आहे.
प्रत्येक आम्ही सुद्धा त्या शासनाकडे मागणी केली आहे. जसं आम्हाला जसं हे केलं, तुम्ही मदत केली, कंपनीला मदत केली, तसं शेतकऱ्यांना पण तुम्ही मदत करायला पाहिजे.
हां,
त्यासाठी आमच्या कंपनीनं आम्ही पन्नास शेडला शेतकऱ्यांच्यासाठी पन्नास शेडला म्हणजे जेणेकरून त्या शेतकरी म्हणजे पन्नास टक्के तो घालेल, पन्नास टक्के शासनाचा लाभ घेईल आणि आपला व्यवसाय उभा राहील.
ते उभा राहणार. हम्म. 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 हम्म.
असे प्रत्येक भागात जर त्यांनी दहा दहा वीस वीस असे जर त्यांनी जर शासनाने जर शेतकऱ्यांना मदत केली तर अजून सुद्धा हा व्यवसाय वाढायला बरं पडेल असं.
प्रचंड मागणी आहे.
हो पण आणि ह्या हा व्यवसाय एवढी मागणी आता वाढायला लागली आहे की अगदी बॉयलर सोडून हे मटण एकदम स्वच्छ, बिना केमिकलचं किंवा बिना केमिकलची अंडी, निरोगी एकदम, तब्येत वगैरे निरोगी राहणार त्याच्यामुळे.
हम्म. मग हम्म. नाही, त्याचमुळे असेल लोकांची याच्याकडे मागणी वाढली आणि म्हणूनच मी आता तुमच्या दोघांचंही पितापुत्रांचं खूप आभार मानेन, कारण एकतर तुमच्या पूर्ण कुटुंबाचं याच्या पाठीमागे प्रचंड मोठं कष्ट आहे, ऐतिहासिक वारसा पण आहे, समाजसेवेचा असेल, राजकीय पार्श्वभूमी तुम्हाला असताना तुम्ही राजकारणाकडे न वळता या गोष्टीतनं एक समाजाला खूप मोठी देणगी दिली आहे असं पण मी म्हणेन.
हो मागणी वाढल्या, मागणी वाढल्या.
महत्त्वाचं तर तुमचं एवढं मोठं शिक्षण होऊन सुद्धा तुम्ही जगाच्या मार्केटचा अभ्यास करता या व्यवसायामध्ये आलाय. सहसा पालकांना असं वाटत असेल की मुलग्यांना आपल्या बाहेर कुठे मोठ्या जॉबला जावावं, शेतीमध्ये येऊ नये, परंतु हा व्यवसाय तुम्ही म्हणजे पालकांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही आलात आणि त्यातून जगाचा अभ्यास करून, जगाच्या मार्केटचा अभ्यास करून, जसं आता तुम्ही काही मुद्दे मग आपल्या या बोलण्याच्या ओघात किंवा या कमी वेळामध्ये आपण मांडू शकलो नाही, परंतु जगामध्ये केवढा रेट येईल, बाहेरच्या देशांमध्ये एक्सपोर्टला किती रेट येईल आणि त्यानंतर आपल्या इथल्या शेतकऱ्यांना अजून कसा फायदा मिळेल, त्याचबरोबर आपल्या कंपनीलाही तेवढा फायदा होईल, या सगळ्या गोष्टीचा तुम्ही विचार करताय. पुढे जाऊन ऑफकोर्स याला फार मोठं भविष्य आहे हे दिसतंय. आताच हा वटवृक्ष झालेलाच आहे, परंतु पुढे जाऊन खूप सारी झाडं अशी निर्माण होणार आहेत आपल्या भागामध्ये. तुमचे आभार मानावे तेवढे थोडेच आहेत, कारण एवढा वेळ दिला तुम्ही, सगळ्यात महत्त्वाचं एवढं सगळं तुमचं पूर्ण शेड कसं कसं तयार होते सगळं दाखवलं. महत्त्वाचं, खूप सारे प्रयोग करताना लोक आपल्याच जगामध्ये असतात, त्याच्याबद्दल इतरांना प्रॉफिट व्हावं या डोक्यातही येत नाही, परंतु तुमचा दृष्टिकोन फार मोठा आहे.
कसं आहे, या तरुणांनी तरुणांनी नोकरीच्या न पाठीमाग लागता जास्तीत जास्त व्यवसाय, जास्तीत जास्त हा भले ह्याचा नाही, कुक्कुटपालन नाही, गोट फार्मिंग असेल, म्हैशीच असेल, शेतकऱ्याला जोडधंदा म्हणून आहे ते अतिशय अगदी फायदेशीर आहे.
हां, शेतीला पूरक जे व्यवसाय आहेत ते खूप नाही. यासाठी मी महासत्ताचं आम्ही सगळेच म्हणजे शेतकरी आभार यासाठी मानतायत की या प्लॅटफॉर्मवरती आम्ही अशा शेतकऱ्यांच्या मुलाखती घेतोय की जे वेगळं काहीतरी करतात आणि समाजामध्ये आदर्श निर्माण करतात आणि व्यवसाय त्यांनी सक्सेसफुल यशस्वी करून दाखवलेला आहे. म्हणजे असं नाही की फक्त प्रयोग करतायत आणि त्याचा एक आदर्श निर्माण झालाय.
साहेब, मनापासून शेतकऱ्यांनी किंवा तरुणांनी जर मनापासून जर व्यवसाय केला तर शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के सक्सेस होतो.
नाही, खरंच आहे. आणि आपला हा तर व्यवसाय फार वेगळा आणि फार मोठ्या लेवलला पोहोचलेला आहे. पुन्हा एकदा तुमच्या दोघांचे आभार आणि अशाच काही वेगळ्या मुद्द्यांच्या वरती पुन्हा एक आपण पॉडकास्ट घेऊ. तोपर्यंत धन्यवाद.